तर गोष्ट आहे एका सुंदर हिरव्यागार जंगलाची, जिथे सगळे प्राणी अगदी आनंदाने राहत होते. पण अचानक तिथे एक मोठं संकट येतं आणि या संकटाचा सामना करावा लागतो आपल्या कथेतील तीन मुख्य पात्रांना. अच्छा, तर मग भेटूया आपल्या या गोष्टीच्या पात्रांना. सगळ्यात आधी आहे हुशार कोल्हा, एकदम शांत आणि विचार करून वागणारा. मग आहे आपला चपळ ससा, जो धावण्यात तर पटाईत आहे पण तितकाच घाबरट सुद्धा. आणि तिसरा म्हणजे काळा कावळा, त्याची नजर खूप दूरवर पोहोचते, पण संकट आलं की त्याला मात्र आपण काहीच करू शकत नाही असं वाटतं. म्हणजे बघा, तिघांचे स्वभाव किती वेगवेगळे आहेत, पण तरीही ते एकमेकांना चांगले ओळखतात. आणि मग झालं असं की त्या सुंदर जंगलावर एके दिवशी दुष्काळाचं काळं सावट पसरलं. नदी नाले पूर्ण आटून गेले, झाडांवरची रसरशीत फळं दिसेनाशी झाली आणि बिचारे सगळे प्राणी भुकेने व्याकुळ होऊन इकडे तिकडे भटकू लागले.
या दुष्काळाचा परिणाम तर सगळ्यांवरच होत होता. आपला चपळ ससा तर फार घाबरून गेला होता. त्याची चिंता त्याच्या बोलण्यातून अगदी स्पष्ट दिसत होती. तो म्हणाला, आता काय करायचं? मला माझं आवडतं गाजरसुद्धा मिळत नाहीये.
कावळ्याची परिस्थिती काही वेगळी नव्हती. आकाशातून दूरवर पाहण्याची त्याची क्षमता असूनही त्याला कुठेच अन्न किंवा पाण्याचा थेंबही दिसत नव्हता. त्याची ती तीक्ष्ण दृष्टनजरसुद्धा या संकटापुढे जणू हतबल झाली होती.
पण अशा गोंधळाच्या परिस्थितीत सुद्धा कोल्हा मात्र शांत होता. त्याने घाबरण्याऐवजी सगळ्यांना धीर दिला आणि म्हणाला, घाबरून काहीच होणार नाही, चला आपण सगळे मिळून यावर काहीतरी उपाय शोधूया. आणि खरं तर इथूनच या कथेचा खरा प्रवास सुरू होतो, एकजुटीच्या शक्तीचा प्रवास.
कोल्ह्याच्या बोलण्याने तिघांनाही थोडा धीर आला आणि ते काहीतरी उपाय शोधायला निघाले. चालता चालता ते एका जुन्या विहिरीजवळ येऊन पोचले.
विहिरीत डोकावून पाहिलं तर आत थोडं पाणी होतं. ही त्यांच्यासाठी एक आशेची गोष्ट होती. पण एक अडचण होती. विहीर खूप खूप खोल होती. पाणी दिसत तर होतं, पण त्यांच्यापर्यंत पोहोचणं शक्य नव्हतं. आता त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला. या खोल विहिरीतून पाणी बाहेर काढायचं तरी कसं? आणि इथेच प्रत्येकाला आपापल्या मर्यादांची जाणीव झाली.
ससा तर लगेच काळजीत पडला. तो म्हणाला, अरे बापरे, मी इतका लहान, माझ्यानं कसं पाणी निघणार? कावळ्यानेही मान हलवली. जणू तो म्हणत होता, मी उडू तर शकतो, पण विहिरीत आत जाऊन पाणी पिणं काही शक्य नाही. आणि कोल्हा तो शांतपणे विचार करत होता. त्याच्या लक्षात आलं होतं की हे काम आपल्यापैकी कोणीही एकटं करू शकत नाही.
आणि इथेच कथेला एक जबरदस्त कलाटणी मिळते. जेव्हा प्रत्येकाचे प्रयत्न अपुरे पडतात, तेव्हा त्या हुशार कोल्ह्याच्या डोक्यात एक कल्पना येते. एक असा उपाय ज्यात तिघांच्याही वेगवेगळ्या ताकदीचा वापर होणार होता.
योजना अगदी साधी होती, पण खूप प्रभावी होती. बघा, सगळ्यात आधी कावळ्याने आपल्या उडण्याच्या क्षमतेचा वापर केला आणि जवळच्या झाडावरून एक मोठं पान तोडून आणलं. मग कोल्ह्याने आपल्या बुद्धीचा वापर करून त्या पानाला एक दोरी बांधली.
आणि शेवटी सशाने आपल्या चपळाईने ती दोरी हळूच विहिरीत सोडली. प्रत्येकाने आपापली भूमिका किती चोख बजावली.
आणि त्यांची योजना यशस्वी झाली. ते पाण पाण्यावर तरंगू लागलं. त्याने पाणी शोषून घेतलं आणि मग तिघांनी मिळून ती दोरी वर खेचली. सर्वांनी थोडं थोडं पाणी पिऊन आपली तहान भागवली. तेव्हा त्यांना जे हायसं वाटलं असेल ना!
या यशानंतर फक्त त्यांची तहानच भागली नाही, तर त्यांना एक खूप मोठी शिकवण मिळाली. त्यांना एकजुटीची ताकद काय असते हे खऱ्या अर्थाने समजलं आणि त्यांच्या मैत्रीचं नातं आणखीनच घट्ट झालं. सगळ्यात आधी सशाला जाणीव झाली. तो अगदी मनापासून म्हणाला, खरंच एकट्याने माझ्याकडून हे काम कधीच झालं नसतं. त्याला आता कळलं होतं की एकत्र काम करणं किती महत्वाचं आहे.
कावळ्याने त्याच्या बोलण्यात भर घातली. तो म्हणाला, अगदी बरोबर. माझं उडणं, कोल्ह्याचं शहाणपण आणि तुझी चपळता या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी एकत्र आल्या म्हणूनच हे शक्य झालं.
आणि शेवटी शहाण्या कोल्ह्याने या संपूर्ण अनुभवाचं सार एका वाक्यात सांगितलं. तो म्हणाला, म्हणूनच तर म्हणतात, एकजूट असेल तर संकट कितीही मोठं असो, आपण त्यावर मात करू शकतो. तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? एकच शब्द, एकजूट. जेव्हा आपण एकत्र मिळून काम करतो, तेव्हा मोठ्यात मोठी समस्यासुद्धा सोपी वाटू लागते. शहाणपण, धैर्य आणि सहकार्य यांची साथ असली की यश नक्कीच मिळतं. त्या एका घटनेनंतर त्या तिन्ही मित्रांनी ठरवलं की ते नेहमी एकमेकांना मदत करतील. त्यांच्या या एकजुटीमुळेच जंगलात पुन्हा एकदा शांतता आणि आनंद परत आला.
ही गोष्ट ऐकल्यानंतर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. आपल्या आयुष्यात असे कितीतरी प्रसंग येतात जिथे वेगवेगळ्या लोकांची वेगवेगळी कौशल्य एकत्र आल्यामुळे एखादी अशक्य वाटणारी समस्या अगदी सहज सुटते. असा एखादा प्रसंग आठवतोय का? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?
अशाच भन्नाट कथा, मजेशीर गोष्टी आणि जबरदस्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजूबाजूला दिसत असलेलं सबस्क्राईब बटन लगेच दाबा आणि आमच्या परिवाराचा भाग बना. धन्यवाद आणि.